इडली, डोसा, आप्पे आणखीन कुठलेही साऊथ इंडियन जर आपण पदार्थ केले तर त्याच्याबरोबर सांबार हा आपल्याला लागतोच. मग आपण आपल्याकडे तुरीची डाळ तर असतेच, काही भाज्या असतात त्या घालून आपण मस्तपैकी सांबार करतो. परंतु सांबार मसाला मात्र बऱ्याच वेळेला आपण विकत आणतो. अर्थात काही गृहिणी मात्र सांबार मसालासुद्धा घरी करत असतील. आपण मध्यंतरी इडली सांबार दाखवलं होतं की नाही, त्यावेळेला बऱ्याच जणींनी मला सांबार मसाला कसा करायचा तो विचारला, कारण मी घरीच सांबार मसाला करते आणि अगदी सोपा आहे. चला तर मग आज तो झटपट होणारा घरच्या घरी कसा सांबार मसाला करायचा ते बघण्याकरता आपण स्वयंपाकघरात जाऊयात. आणि हो, एक सांगायचं राहिलं, सांबार मसाल्याकरता फार काही जिन्नस लागत नाहीत बरं का. घरात जे आहे त्याच गोष्टींपासून आपला सांबार मसाला तयार होतो. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात. आपण सांबार करण्याकरता एक मुठभर कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्यामुळे सांबार मसाला चांगला स्वादही येतो आणि लागतो पण छान बरं का. नंतर घेतले पंढरपुरी डाळ, याला डाळवं असंही म्हणतात. हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी मी नेहमी डाळवं वापरते. हरभऱ्याची डाळ वापरली तरीसुद्धा चालू शकते. 2 चमचे हरभऱ्याची डाळ किंवा डाळवं. इथे ही तुरीची डाळ आहे, ही 1 चमचा तुरीची डाळ घेतलेली आहे. 1 चमचा तांदूळ, अर्धा चमचा हळद, 2 चमचे उडदाची डाळ, हिंग आहे. हिंग आपण 1 चमचा भरून घेतला आहे कारण हिंगाचा स्वाद चांगला येतो. लाल तिखट घेतलं आहे. बऱ्याच वेळेला लाल मिरची घेतात, पण ती मिरची घेणं दळणं त्यापेक्षा मी आपलं नेहमी दरवेळेला लाल तिखट वापरते. आणि आपण पाऊण वाटी धने घेतलेत. हे सगळं साहित्य घेतलं आहे. आता हे आपण भाजून घेऊयात. पहिल्यांदा आपण कढीपत्ता भाजून घेऊयात. मागे पुढे काही भाजलं तरी चालतं बरं का. असं काही त्याला आधी कढीपत्ता भाजला पाहिजे मग नंतर डाळ धने असं काही नाही. आपण आपल्या सोयीप्रमाणे आधी मागे पुढे केलं तरी चालतं. आणि प्रत्येक भागामधला सांबार मसालासुद्धा वेगळा असतो. काही जण याच्यात मोहरी घालतात, मिरे घालतात, जिरे घालतात, त्यामुळे त्याच सांबार मसाल्याचा चव वेगळी येते. आता आपला कढीपत्ता भाजून झाला तो आपण काढून घेऊयात. आता असं एक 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 सगळं साहित्य आपण घालून भाजून घेऊयात. पंढरपुरी डाळ जे आपण घेतलेलं आहे किंवा डाळवं घेतले ते काही आपल्याला भाजायची गरज नाही. आता मी तुरीची डाळ, तांदूळ, उडदाची डाळ हे सगळं एकत्र करून भाजून घेणार आहे. तुरीची डाळ, उडदाची डाळ किंवा डाळवं आपण घालतो त्यामुळे सांबार मसाल्याला घट्टपणा येतो आणि चव चांगली येते. आपल्याला काळे करायचं नाही आहे, नुसतं भाजल्यासारखे झाले की ते काढून घ्यायचे. आता आपण धने भाजून घेऊयात. धनेसुद्धा फार भाजायचे नाही बरं का, नाहीतर मग काय होतं, धने भाजल्यानंतर भाजलेल्या धन्याचा स्वाद आणि कच्च्या धन्याचा स्वाद याच्यामध्ये खूप फरक पडतो बरं का. त्यामुळे आपल्याला धनेसुद्धा फार भाजायचे नाही आहेत, अगदी एक अर्धा पाऊण मिनटं फक्त भाजून घ्यायचे, म्हणजे सांबार मसाला एकदम छान होतो.
आता मी गॅस बंद केला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग, थोडीशी हळद आणि तिखट. गॅस बंद आहे हं. एवढ्या गरम ह्याच्यामध्येच आपलं हे भाजलं जातं. भाजल्यामुळे हिंगाचा स्वाद लागली छान आला बरं का. आता ह्याच्यात आपण हे जे डाळ आहे ना हे ह्याच्यामध्येच घालून घेणार आहोत. आणि ह्याच्यात आपण एक लहान चमचाभर मीठ घातलं. हे गार होऊ देणार आहोत आणि नंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार की आपला सांबार मसाला तयार. आणि हा सांबार मसाला आपण सांबार करण्याकरता वापरू शकतो, परंतु भोपळ्याच्या भाजीत वगैरे अनेक भाज्यांमध्ये सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. आहे की नाही? झटपट सांबार मसाला तयार झाला. असा घरचा सांबार मसाला सांबार करताना वापरला तर सांबाराची चव ही मस्त आणि छान येणारच. नक्की करून बघा. अशा छान छान सोप्या चवदार रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून कुठले कुठले मसाले पाहिजे तेही मला अभिप्रायामध्ये कळवा. आपण नक्की करूया. धन्यवाद.